गणपती वाय दिवाने खुशिया माते की पाठीन जाते.
मला हे सांगा, इस साल सोयाबीन का दाम कितने में आपको मिल रहा है? पर क्विंटल कितना मिल रहा है सोयाबीन?
पर क्विंटल का भाव आज 4100, 4200, 4000, 4200, 4300, यहाँ तक 4892 रुपए, लेकिन
4100. और सरकार ने कितना प्रॉमिस किया था? 4892 प्रॉमिस किया था, लेकिन आपको मिला है 4100 की 4200.
यस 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 4000।
बरोबर आहे का हे म्हणता त्याचे? हा हा, 4100.
उनका सही है, उनका सही है. 4100 भाव दे रहा है, ऊपर का भाव नहीं मिल रहा है.
अच्छा, मला अच्छा, मेरे को ये बताओ, पिछले साल कितने में मिला, आपने बेचा था सोयाबीन पिछले साल?
और क्या है?
कितना?
52, 5200 रुपए.
5200 में आपने बेचा था पिछले साल. तो जे तुम्ही 5000, 5200 मध्ये विकलाय, या वर्षी 4100, 4200. बारिश तो बहुत अच्छा हुआ है, तो फिर क्या प्रॉब्लम है?
बात असल है, प्रॉब्लम यह है,
एक मिनट, एक मिनट, एक मिनट.
एक मिनट थांबा, थोडं थांबा.
हाँ,
हमने एमएसपी नहीं मांगी, पहली बात ख्याल में लो, नहीं मांगी क्योंकि एक क्विंटल सोयाबीन बनाने के लिए हमको 7,000 रुपए खर्चा आता है, मिनिमम 7,000 से खर्चा आता है।
आपने एमएसपी नहीं मांगी, तो क्या मांगी थी? 7,000. हाँ,
और गवर्नमेंट ने एमएसपी डिक्लेयर कर दी कि 4,892 रुपया, लेकिन हमने इसकी मांग नहीं की थी।
पर आप एमएसपी नहीं चाहते हैं?
हम एमएसपी नहीं।
आप नहीं, एक मिनट, आप एमएसपी नहीं चाहते हैं?
एमएसपी इतनी कम है, हमारी लागत 7,000, 8,000, 10,000 लागत है.
नहीं तो फिर आप सोयाबीन के बजाय किसी और करिए और कुछ उगाइए, सोयाबीन ही क्यों उगाना है?
ये हमारा लातूर जिला सोयाबीन क्रॉप के लिए बहुत इन्सेंटिव है, अच्छा है.
नहीं नाही, पण दुसरी कुठली पीक घ्या ना, सोयाबीनच काय पाहिजे तुम्हाला? सोयाबीनच का?
सोयाबीन हमारा किसान सोयाबीन
हा
दुसरे पिकच ना ते आता ये ना गेली ते आता.
हा, दुसरं पीक
उनका क्या मतलब है, ये सोयाबीन जो है वो अच्छा आता है, इसलिए पेरते ये लोग. हो, दूसरा पीक ठीक नहीं आता, इसलिए ये आदमी बोल रहा है.
कपास गन्ना, कपास गन्ना बाकी क्यों नहीं?
गन्ने को पानी लगता है,
गन्ने को
पानी नहीं है.
हाँ, गन्ने को पानी लगता है.
पानी लगता है.
एक मिनट, हाँ क्या बोलो, गन्ने को पानी लगता है,
हाँ.
गन्ने को पानी लगता है, कहीं से पानी नहीं है, बोर में पानी नहीं है, खत्म हो गया पानी.
इतना पानी नहीं है.
रेलवे से पानी मंगाना पड़ता है पीने के लिए लातूर को.
हाँ, मग क्या करना अभी?
ये इतिहास है.
महीने में कितने बार पानी आता है यहाँ?
महीने में दो बार, दो बार.
महीने में 2 बार आता है. जरा दिखाओ मंडी में क्या है, देखे तो सही. इतने बोरिया, अरे बाप रे, एवढे बोरिया आहेत. मग चांगलं झालंय की नाही?
एक नंबर है.
हा, एक नंबर आहे, पीक एक नंबरची आहे,
ठीक एक नंबर है, लेकिन भाव कहाँ है?
पण दाम मिळत नाही.
दाम कम है इसमें.
पीक एक नंबर है.
हा, अच्छा, मला सांगा, कोण तुमच्याकडे किती एकर आहे जमीन? 10. तुम्ही किती तुम्ही सोयाबीनच करता की इतर पीक पण आहे तुमची?
इतर करतो आम्ही, मेन सोयाबीन, दुसरं काही नाहीच की.
पण मेन सोयाबीन. आणि किती पैसे?
दुसऱ्या पिकात पावसामुळे जास्त नुकसान होते, सोयाबीन नुकसान होत नाही.
अच्छा, पावसामुळे. अच्छा, पावसामुळे. So because of rains they refrain from other crops.
पावसाळा जास्त झाला की नुकसान जास्त होते दुसऱ्या पिकात, कमी असतो प्रमाण.
सोयाबीनला प्रॉब्लेम नसतो. मला एक सांगा, पण एका वर्षात तुम्हाला किती खर्च लागतो सोयाबीनचा एक एकरसाठी?
वार्षिक पूर्ण जर खर्च सोयाबीनचा काढला तर एका एकराला 10,000 रुपये खर्च लागतो आम्हाला.
एक एकरला 10,000 रुपये.
10,000 रुपये खर्च लागतो.
अहो जास्त आहे दादा, 15-16 हजार 17,000 रुपये खर्च येते.
अच्छा, 10 ते 15-17 हजार लागतात.
पावसाळा जास्त झाला की खर्च वाढला.
आणि मिळतं किती त्याच्यात?
यावर्षी 15,000चा खर्च.
नाही, त्याचं मिळतं किती?
एका एकरला
काही मिळत नाही, काही मिळत नाही, काही मिळत नाही,
हा, एक मिनिट बोलू द्या जरा, एक मिनिट, प्रत्येक एकाला बोलू द्या. हा, काही मिळत नाही.
काही मिळत नाही आम्हाला, काही मिळत नाही आम्हाला.
हा, बोला.
एक बैग को हमारे पास से 100 किलो लेके जाता है और हमको 30 किलो की बैग 5,000 में देता है ये दुकान वाला. हम दुकानदार के पीछे एक बैग के पीछे 7,000 रुपये थैली को निकाल ले लेते.
अच्छा, ये मुझे बताइए, ये सब आप एक मिनिट जरा ऐका, एक मिनिट ऐका. एवढं जेव्हा तुम्हाला पीक जर करायची असेल एक एकर आणि तुम्हाला 10,000 15,000 लागतील, तुम्हाला बँकचा कर्जा घ्यावा लागतो का? आप लोग बैंक से लोन लेते हैं?
सावकाराकडून घ्यावं लागतो आम्हाला, 5 टक्के 10 टक्क्यानं सावकाराकडून घ्यावं लागतं आम्हाला.
एक मिनिट, नाही नाही, एक सर मला ऐका, आप तुम्ही
साध्या शेतकऱ्याला घ्यावंच लागतं.
बँक तर मिळतच नाही साहेब,
बँकला, सर एक मिनिट, तुम्ही बँकला जाता की सावकारला जाता?
मिळतच नाही आम्हाला. उभं सुद्धा राहू देत नाही, उभं सुद्धा राहू देत नाहीत.
आपको लोन नहीं देता है बैंक, तर मग कोणाकडून लोन घेता तुम्ही?
सावकाराकडे जावं लागतं आम्हाला,
सावकाराकडे जाऊ, 4 रुपये शेकड्याला लागते, 5 रुपये शेकड्यानं
This is the story. They don't get the loan from the bank, they have to go to the money lender.
अर्ध्याकडे जावं लागतंय.
आणि किती इंटरेस्ट रेट घेतो मनी लेंडर?
10 रुपये, 5 रुपये, 15 रुपये म्हणाल तसं आहे ते, फिक्स नाही ते.
अच्छा.
हा, त्यांच्या मनावर आहे ते, आमच्या मनावर काहीच नाही.
5 रुपये शेकडा, 10 रुपये शेकडा.
10, 15, कमीत कमी 7-8.
पण हे सगळं ठीक आहे.
त्याला लागणारा खर्च वाढला. लक्षात घ्या, अगोदर मूळ ह्याच्याशी आहे की सोयाबीन उत्पादनाचा 12 वर्षानंतर ही रेट तोच आहे बाजारामध्ये विकणारा आणि त्याला लागणारा खर्च 4 पटीने वाढला.
नाही, एक मला सांगा, प्रधानमंत्री किसान सम्मान योजना में आपको 6,000 रुपए मिलते हैं कि नहीं?
हमने कब मांगा था खैरात?
नहीं, एक में मिलते हैं ना?
हमने खैरात नहीं मांगी थी.
मिलते हैं,
मिळते, मिळते,
मिलते हैं, हाँ.
बिल्कुल मिलते हैं, बिल्कुल.
फिर सरकार ने कई और योजनाएं भी की है क्रॉप इंश्योरेंस के लिए. ऐसा नहीं है कि सरकार ने कुछ नहीं की है.
सुनो सुनो, करेक्ट करेक्ट, 1 minute 1 minute.
Parbhani side जाएंगे तो कपास आएगा, लातूर साइड आएंगे तो तुम्हारे को सोयाबीन आएगा, पश्चिम महाराष्ट्र में जाएंगे तो तुम गन्ना आएगा.
हाँ हाँ.
जिसका उसका उधर अलग है. विदर्भ में जाएंगे तो तुम्हारे को धान आएंगे, जिसका उसका अलग है.
मला सांगा, आप कह रहे हैं क्या सरकार ने आपके लिए कुछ नहीं किया है? ये नहीं, सरकार ने कई स्कीम की है, क्रॉप इंश्योरेंस की स्कीम की है.
क्या करे,
अब वो कह रहे हैं कि फार्म लोन आपका, आपने जो कर्जा लिया है उसको माफ करेंगे, आपको इलेक्ट्रिसिटी फ्री देंगे.
क्या है? आज पहले हाँ
ये हुआ है, नहीं हुआ है?
कब हुआ है? कुछ भी नहीं है.
कोई
इलेक्ट्रिसिटी अभी तो कर रहे हैं नहीं, इलेक्शन के आगे आगे कर रहे हैं नहीं. पहले क्या करे? मेरे ऊपर लाख रुपए का ये नहीं, इसका बिल है, लाइट बिल का, हो खेत का मेरे ऊपर है लाख रुपए.
इलेक्शन का इलेक्ट्रिसिटी का बिल. पण आता म्हणतात की आम्ही मुफ्त मध्ये देऊ.
काय का कुछ भी नहीं करते, मेरे ऊपर है 1 लाख रुपए का.
पण आता म्हणतात ते मुफ्त मध्ये देऊ.
काहीच देत नाही. काय म्हणते, इथून देतो. पहिल्याच काय देणार आहेत? पहिल्याच्या ह्याच्यामुळे ते येऊन बसते ना तिथं दारामध्ये आमच्या, पहिलं भरा म्हणून लाईट बिल.
बोला.
ये हकीकत है.
शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला तर शेतकरी सुखी होऊ शकतो.
हिंदीत बोला.
नाही, तुम्हाला 1,500 रुपये मिळतात की नाही तुमच्या बायकोला?
मिळतात पण काहीच होणार नाही तेवढ्याला.
नाही नाही, लाडली बहीण मध्ये मिळत आहे तो 1,500 रुपये तो आपको वो मिल रहा है.
भेटले भेटले ते मिल रहा है, लेकिन उससे क्या होता है, खर्चा ज्यादा है ना, खर्चा ज्यादा है, खेत का नुकसान ज्यादा है, इनकम कम है, क्या कर सकते हैं?
हा, बोलो.
नहीं.
मैं सोसाइटी का चेयरमैन हूँ, मैं डीसीसी का हूँ.
हा हा.
पहले बोला 50,000 चालू जो डेली है उसको हम अनुदान देंगे देंगे. हाँ.
नाही, तुम्ही मराठीत बोला जर तुम्हाला मराठीत.
बरोबर, हा, मराठी बोलतो. चालू बाकीदारला, नियमित भरणाऱ्याला 50,000 आपण अनुदान देऊ म्हणले, ते अनुदान मिळाले. पुन्हा बाकीचे जे आहेत 2 लाखापर्यंत कर्जमाफी करू म्हणले.
तुमचा कर्ज माफ झालाय की नाही?
अजिबात नाही, नाही झाले.
नाही झालाय माफ.
चालू बाकीचं बी तिथंच आमचं व्याज सुद्धा भरायला मिळालं नाही.
ठीक आहे, ठीक आहे. अच्छा, तुम्हाला कोणामध्ये विश्वास आहे का की हे नेते जे आहेत फक्त?
काही करत नाहीत, कामापुरतं येते, मतदान घेते, निघून जातात.
हा हा,
कामापुरते येते, मतदान घेते, निघून जाते.
साहेब,
पुन्हा 6-6 वर्षी तोंड बघत नाहीत.
कोण कोण म्हणजे कोणी
हो का साहेब?
कोणता बी येत नाही,
का नाही? एक मिनिट, कारण की लातूरहून काँग्रेसचे आहेत, काँग्रेस आहे, काँग्रेसचा नेता आहे अमित देशमुख आहे इथे, इतर भागेत भाजप आहे.
कुठला येत नाही.
एवढ्या 10 वर्षात भाजप पण आली आहे, काँग्रेस आली आहे, शिवसेनेची सरकार आली आहे. कुठल्याही सरकारनी शेतकऱ्यांचा मसला उठवलाय का?
काहीच केले नाही
काय नाही, शेतकरी गाडीत गेलाय.
नाही, कोणी नाही.
शेतकऱ्याला, काहीच केलं नाही. हा, शेतकऱ्याचा वाली नाही साहेब.
गावकऱ्यांना पैसे नाही दिले की अर्ध्या
शेतकऱ्याचा वाली नाही.
अच्छा, शेतकऱ्यांसाठी कोणी काय केलंय का?
फक्त नारळ फोडणे, हार घालणे, उद्घाटन करणे, बोर्ड लावणे आणि निघून जाणे. हा, गाडी बसून. हा. इमानदार बोललो आम्ही.
अच्छा, तो केवल केवल बोर्ड लगाते हैं और निकल जाते हैं.
फक्त निघून जात आहे.
हाँ.
दिव्याच्या गाडी जाते.
आपल्या सरकारनं बोलले ह्या 2 लाखापर्यंत आपण कर्जमाफी करू, रुपया केलेले नाही. पण चालू बाकीदारला 50,000 करू म्हणले, ते बी नाही, ते विमा बी नाही, ते अनुदान बी नाही, काहीच नाही.
चला.
भाव जास्त आहे, सोयाबीनचा भाव कमी आहे.
तेलाचा भाव
कमी हो की.
हा? सोयाबीन कमी आणि तेल जास्त.
तेलाचा भाव जास्त आहे, सोयाबीनचा भाव कमी आहे, मग तेलाचा भाव कमी करा.
तेलाचा भाव काय आहे आता?
2300 रुपये डबा, 2300.
2300 रुपये, ते 15 किलो 2300 रुपये.
320.
आणि सोयाबीनचा?
4200 रुपये.
4200. ते बी नाही.
वरला भाव.
3.5 चाललंय, 3.5 चाललंय.
अच्छा, ठीक आहे.
पायलीवर चाललंय.
मी आपलं सगळ्यांचं ऐकलंय. हा, thank you very much.
मुलाला नोकरी.
हा, एक मिनिट, एक त्याला पण आता बोलू द्या, दुसऱ्यांना बोलू द्या. हा, बोला.
शेतकऱ्याच्या मुलाला नोकरीच लागत नाही तर त्याला काय करणार? शेवटी शेतकरीच बनवणार ना.
नोकरी नाहीये.
लागतच नाही त्याला नोकरी. सगळे मोठे मोठे पैसे भरावे शेतकऱ्याला पैसे लागतात.
पैसे भरावे लागते, पैसे.
काय पैसे, कुठलं नोकरी लागते?
पण नाही, पण तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मुलाला तुम्हाला शेतकरी करायचंय?
ग्रॅज्युएट आहो. मी ग्रॅज्युएट आहो सर. मी फक्त एक ड्रायव्हर बनून राहिलो, केवळ केवळ शेतकऱ्याचा मुलगा म्हणून. आपल्याला ऐपत
तू काय, तुम्ही ड्रायव्हर काय, ड्रायव्हिंग करता?
टेम्पो चालवता, टेम्पो रात्र डोळे फोडून.
पण तुम्ही हे का नाही करत, शेती का नाही करत?
शेती बी करतो की, ते करून ही परवडत नाही.
परवडत नाही म्हणून टेम्पो चालावा लागतो.
दोन कामं करावं लागते.
He has to be a tempo driver. रात्री टेम्पो ड्रायव्हिंग.
रात्री टेम्पो, दिवसा शेती.
दिवसा शेती. By day he is a farmer, by night he is a tempo driver.
आज माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे सर, तरी पण मला नोकरी लागत नाही. कशामुळे? फक्त कॅश नसल्यामुळं. लाच द्यायला पैसे नव्हते आपल्यापाशी. आर्मीमध्ये भरती झालो असतो मी. आणि इथं आल्यावर लगेच तकलीफ आहे अजून.
चला.
पैसे नाही तर पोरं घरी बसून आहेत. हे साठी पोरं घरी बसून आहे, इंजिनियर पोरं घरी बसून आहेत.
ठीक आहे, मी सर्वांचं ऐकलंय. मला एक सांगा, या हिंदू मुस्लिम राजनीती एक मिनिट सर, एक मिनिट सर.
शेतकऱ्यांना का उरलं?
हिंदू मुस्लिम राजकारणचं तुम्हाला काय लेणं देणं नाही. मराठी ओबीसी, मराठा ओबीसी राज्य काय नाही. तुम्हाला फक्त शेतीचा भाव पाहिजे, बस, राईट?
शेतकरी हम किसान.
बस, आपल्या मालाला भाव. ओके.
आम्हाला काहीच नको.
ओके.
आमचे 1,500 बी नको.
पैसे कोण करतंय आता सोयाबीनवर? शेतकरी दुखी आहे.
खूप दुखी आहे सर.
आपण पण शेतकरी आहात. हा, तुम्हाला भाव मिळतोय की नाही?
नाही सर, नाही, काहीच भाव मिळत नाही.
मग तुम्ही हे ह्याच्याऐवजी दुसरा कुठला पीक घ्या.
नाही, आता ह्याचे सालोसाल हेच चालू आहे पीक.
किती वर्षापासून करताय?
हे 10 वर्षापासून.
किती महिन्याचे किती करता सीझन मध्ये?
कुठलंच काहीच पुरत नाही याच्यात खाली.
नाही पुरत?
काहीच पुरत नाही.